खूप आनंद आहे, आनंद आहे. महाराष्ट्रामध्ये हे जिल्हा, चंद्रपूर जिल्हा हा काँग्रेसचा सर्वात यशस्वी जिल्हा आहे हे एकदा सिद्ध झालेला आहे. काँग्रेसच्या विचाराचा जिल्हा, पुरोगामी विचाराचा जिल्हा, त्याही पलीकडे जाऊन हे यश काँग्रेस कार्यकर्त्यांच्या एकतेचं, शक्तीचं, मेहनतीचं फळ आहे आणि काँग्रेसच्या नेत्यांनी सुद्धा एकत्र प्रचार केला याचं सुद्धा हे यश असं मी मानतो. आणि हेही सांगतो, जे आम्ही मेहनत केली, पैसा, यंत्रणा, सत्ता, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पाच पाच आमदार, इथे केवळ एक दाखवून दिला जिल्ह्यातील लोकांनी की वडेट्टीवार का टायगर नाम का टायगर अभी जिंदा है.
भाऊ, राज्यामध्ये मोठा यश भाजपला मिळालं. काँग्रेस चौथ्या क्रमांकावर आहे राज्यात.
अजून येऊ द्या, काँग्रेस शंभर टक्के तुम्हाला सांगतो दुसऱ्या नंबरवरच येईल. आमचे सगळे निकाल आमच्याकडे आहेत, ते काही आकडे कदाचित मागे पुढे असतील, जो रिझल्ट आहे आमच्याकडे सगळा महाराष्ट्रातील, तर आम्ही दोन नंबरवरच आहोत हे तुम्हाला निकालानंतर संध्याकाळी स्पष्ट होईल.